नमस्कार मंडळी, मी रूपा तुमचे स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहे. छोटे छोटे गावरानी कारले आहे आणि याला चांगली बारीक कट करून घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं थोडं वेळ. त्याचं पाणी वगैरे सुटते मिठाचं आणि कडवटपणा बाहेर निघून जाते. आणि मग भाजीची तयारी करण्यासाठी त्याला लागणारे साहित्य कांदे, मिरची, टमाटर वगैरे चांगले बारीक कट करून घेतले आणि कढईमध्ये जिरे मोहरी टाकून सण्यांनी कांदे मिरची सोबतच टाकून घेतले आणि चांगलं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत ठेवलं. मिरची गोल्डन ब्राऊन झाले की मीठ आणि हळद टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाले की त्याच्यामध्ये ते टमाटर कापले होते आपण आणि याला पण चांगलं एकजीव करून घ्यायचं. होऊ शकतं. कारले आपण बारीक कट केले होते, त्याच्यामध्ये चांगलं मीठ टाकलं होतं. त्याला दोन तीन पाण्याने चांगलं वॉश करून घ्यायचं, त्याच्यातला कडवटपणा निघून जाते. टमाटर चांगले शिजलेले आहे. आता आपण याच्यामध्ये कारले टाकून घेऊया. त्याला पण चांगलं एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून चांगलं मंद
मंद आचेवरती चांगलं शिजू द्यायचं. एकदम लवकर शिजून जाते एक दोन वाफेमध्येच. आणि मग त्याच्यानंतर वरतून कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायची. कशी वाटत आहे नक्की सांगा. आणि खायला पण खूप छान लागते. वरण पोळीसोबत तर एकच नंबर लागते. आणि सर्वात जास्त फेवरेट माझी कारल्याचीच भाजी आहे. कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.